जरा बंद कर क्या.
माझं नाव नंदू पंडितराव डक, मी पिंपळगाव निमजी येथील शेतकरी आहे. तर आम्ही जीवामृत नेहमीच बनवतो. तर जीवामृत बनवताना आम्हाला बऱ्याच अडचणी आल्या. तर त्या अडचणीपैकी एक म्हणजे की जीवामृत बनवताना हलवण्याचा प्रश्न. काठीने ढवळताना ते आम्हाला खूप अडचण यायची. ढवळताना हात दुखायचे, पुन्हा काठीने बरोबर हलवता येत नव्हतं आणि त्याच्यासाठी आम्ही हे जुगाड बनवलेलं आहे. तर या जुगाडामध्ये खूप कमी पैशामध्ये आणि खूप कमी वेळेत बनवलेलं आहे. ही एक पत्रा घेतलेला आहे. पत्र्याला होल करून त्यामध्ये एक बांबूचा तुकडा टाकलेला आहे आणि त्या तुकड्यामुळे हलवताना खूप सोयीस्कर जात आहे. अशा पद्धतीने हे जुगाड बनवून दाखवत आहे. हे खूप सोयीस्कर जात आहे बघा हलवायला. यामुळे वेळेची बचत होत आहे आणि
पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती.
देशमुख नैसर्गिक शेतीमार्फत करत आहोत आम्ही. सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की अशा प्रकारे बनवून आपला वेळ आणि श्रम वाचवावे.
आमच्या गटामार्फत सर्वे करणार आहोत.